त्यामुळे आज या ठिकाणी ही फक्त ठिणगी आहे. ही जयंत पाटलांबद्दल जे वक्तव्य केलं, राजाराम बापूंबद्दल जे वक्तव्य केलं ना, हे फक्त ठिणगी आहे, हे चिनगारी आहे. त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेव. तू बसलेला असं नाही, तिकडे एसीच्या मागं पुढं लाल दिव्याच्या गाडी घेऊन फिरणाऱ्यांना सांगतो मी, हे फक्त ठिणगी आहे, त्याला आग लागल्याशिवाय राहणार नाही. कारण या भूमीने, या सांगलीकरांनी, या सातारेकरांनी, या कोल्हापूरकरांनी राज्याला दिशा दिलेली. यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील यांनी राज्याला दिशा दिलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून समर्थपणे या राज्याचं, देशाचं राजकारण केलं, संस्कृतपणे, सुसंस्कृतपणे केलं असेल ते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतो. त्यामुळे तुम्ही जे वक्तव्य केलं त्याला तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय जनता तुम्हाला स्वस्थ बसणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी असंख्य Jayant Patil साहेब असो किंवा आमच्या राजाराम बापू पाटलांबद्दल प्रेम करणारे असंख्य या ठिकाणी जनता उपस्थित आहे. तरी सर्वांना धन्यवाद देतो, थांबतो. रामकृष्ण हरी.